Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीचा कहर, कामगार गंभीर तर प्रशासनावर सवाल. मुदखेड तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीमुळे अपघातांची मालिका कायम आहे. वासरी परिसरात अज्ञात वाळू वाहतूक वाहनाने दिलेल्या धडकेत आमदुरा येथील 45 वर्षीय ज्ञानेश्वर पांचाळ गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नांदेडच्या गंगा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. काहीच दिवसात ही तिसरी गंभीर घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान निवघा इजळी रोडवर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवा उलटण्यानंतरही तो कारवाई विना पसार झाल्याचा आरोप आहे. वारंवार घटनानंतरही महसूल व पोलीस प्रशासन निष्क्रिय असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून वाळू माफियावर तातडीने कठोर कारवाईची मागणी केली आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.